ऐन दिवाळीत nagpur शहरातील विविध मुद्द्यांवरून शहर काँग्रेसतर्फे मनपा मुख्यालयात नागरिकांसाठी एल्गार आंदोलन करण्यात आलं. nagpur महानगरपालिकेत सध्या प्रशासक राज असून नागरिक चांगल्या मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. यावेळी मनपा मुख्यालयात मनपा आयुक्तांच्या दालनासमोरच तीव्र निदर्शनं करण्यात आली. दिवाळी दरम्यान nagpur शहरातील अनेक भागांमध्ये कचऱ्याचे ढीग, सांडपाण्यानं दुर्गंधी पसरलेल्या गल्लीबोळ्या, खड्ड्यांनी विदीर्ण झालेले रस्ते आणि अमृत योजनेअंतर्गत सुरू असलेल्या खोदकामामुळे निर्माण झालेली धूळधाण अशी दयनीय अवस्था आहे. या पार्श्वभूमीवर nagpur काँग्रेसतर्फे nagpur महानगरपालिका मुख्यालयात नागरिकांसाठी एल्गार आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचं नेतृत्व शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार विकास ठाकरे यांनी केलं. दरम्यान मोठ्या संख्येनं काँग्रेस समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी मुख्यालयातील कुंड्यांची नासधूस करण्यात आली.
कांग्रेस पार्टी द्वारा nagpur महानगर पालिका के मुख्यालय में प्रदर्शन किया जा रहा है। कांग्रेस पार्टी के कार्यकर्ता नेता यहां पर बड़ी संख्या में मौजूद हैं और वो प्रदर्शन कर रहे हैं। अलग-अलग इनके मुद्दे और विषय। हमारे साथ केतन ठाकरे हैं। ये बताइए कि आप लोग आज प्रदर्शन कर रहे हैं, क्या मुद्दे हैं?
आज दिवाली के दिन पे भी इतने बड़े तौर पे nagpur के लोग यहाँ पे आए हैं, त्रस्त लोग यहाँ पे आए हैं। ये सब प्रशासक के विरोध में आए हैं। जो प्रशासक राज nagpur में शुरू है उसने nagpur का सत्यानाश करके रखा है। मूलभूत सोई सुविधा की कोई सोई नहीं है। दिवाली का त्यौहार आया है तो भी कचरा वैसा ही वैसा है, गटर के पानी वही बह रहा है। और उसके बावजूद जो गोर गरीब रोजगार करने वाले हैं, जो ठेले अपनी दिवाली मनाने वाले थे, उनको ऊपर गुना दाखिल करके उनको जेल में बिठा के रखा है। इसके विरोध में आज हमने यहाँ पे प्रदर्शन किया है।
कई मुद्दे हैं, चाहे वो वाटर ऑपरेटर हो, बस ऑपरेटर हो, फायर एनओसी का मुद्दा हो,
यही पूरे मूलभूत सोई सुविधा के सारे मुद्दों के खिलाफ आज हमने यहाँ पे आंदोलन किया है, जिससे nagpur के नागरिक इतने त्रस्त है कि आज दिवाली के दिन पे भी इतने बड़े तौर पे अपनी समस्या लेके nagpur के नागरिक आए हैं। उसके बावजूद प्रशासक हमें किसी को अंदर नहीं जाने दे रहा है। तो आप इससे उनकी मानसिकता समझ सकते हैं कि उनकी मानसिकता कैसी हो रही है। प्रशासक राज नहीं, गुंड राज यहाँ पे nagpur में चालू हो गया है।
तो इस तरीके से कांग्रेस पार्टी के जो कार्यकर्ता हैं वो मनपा मुख्यालय जो है उसका जो प्रशासकीय भवन है उसके पोर्च में खड़े होकर इस तरीके से आंदोलन कर रहे हैं।
दरम्यान आमदार विकास ठाकरे यांनी प्रशासनावर तसंच खाजगी कंत्राटदार कंपन्यांवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले. महानगरपालिकेत भ्रष्टाचार माजला असून SDTP विभागात दलाली दिल्याशिवाय कोणतेही काम होत नाही. फायर NOCसाठी पैसे, मॅप मंजुरीसाठी पैसे, कचरा संकलनासाठी लोकांकडून वसुली हीच प्रशासनाची कामकाजाची पद्धत झाली असल्याचं ठाकरे म्हणाले. दिवाळीसारख्या सणाच्या काळात नागरिकांच्या घरासमोर कचऱ्याची ढिगारे आणि तुंबलेली गटारं दिसत आहे. मनपाचा अतिक्रमण विभाग गरीब ठेलेवाल्यांवर अन्याय करत आहे. त्यांचे सामान जप्त करून त्यांच्याकडून खंडणी वसूल केली जात असल्याचाही आरोप विकास ठाकरे यांनी केला.
तर आयुक्त आणि वरिष्ठ अधिकारी एसीच्या केबिनमध्ये बसून नागरिकांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करतात, असा आरोप ठाकरे यांनी यावेळी केला.
नुसता भ्रष्टाचार या महानगरपालिकेमध्ये आहे. आयुक्तांकडे वारंवार तक्रारी करून सुद्धा कुठलाच फायदा होत नाही आणि म्हणून आम्हाला हा पवित्रा घ्यावा लागला. आज जर आयुक्तांनी याच्यावर निर्णय घेतला नाही आणि केला तर उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्यांच्या घरात शहरातला कचरा नेऊन टाकण्याचं काम आम्ही करू. आम्ही गुगल लोकेशन सहित सांगितलं की कचरा कुठे आहे, गड्डे कुठे आहे, परंतु तरी महानगरपालिकेच्या प्रशासनाला जर जाग येत नसेल तर याचा जाब या आयुक्तांना द्यावा लागेल. आणि म्हणून आज आम्ही दिवाळीच्या दिवशी यांना सांगायला आला, उद्या तर लक्ष्मीपूजन आहे, जर शहरातली व्यवस्था 24 तासात सुधरवली नाही, गुंडागर्दी यांचा हरीश राऊत नावाचा अतिक्रमणचा अधिकारी गरीब ठेलेवाल्यांचे सामान जप्त करून खंडणी वसूल करतो, लोकांकडनं पैसे घेतो, फायर मध्ये NOC द्यायचे पैसे लागतात, मॅप सँक्शन करायचं टाउन प्लॅनिंग मध्ये पैसे लागतात.
तर तुम्ही निवेदन दिले, लोकांकडे नेहमी कचरा उचलला जात नाही, कारण काय सांगितलं जातं?
कारण की प्रायव्हेट कंपन्या आहे, त्यांच्या यांच्याशी वाटाघाटी आहे, त्यांना बोलायच्या लायकच नाहीये. राज्य सरकारने, मुख्यमंत्र्यांनी त्यांचं शहराला लक्ष द्यावं, नाही तर जे परिणाम असेल ते भोगण्यास तयार राहावं, असा सुद्धा इशारा आमचा आहे.